माझे नाव प्रेम राहुल क्षीरसागर आहे. मी लातूर जिल्ह्यातील अंदोरी गावचा रहिवासी असून मला आणि माझ्या कुटुंबाला 2024 पासून खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्यात येत आहे. हे सर्व शेतीच्या वादातून चालू आहे. अक्षय क्षीरसागर जो की अहमदपूर कोर्टामध्ये वकिली चालवतो, त्याचे चुलते विद्याभूषण क्षीरसागर जे की सावकारकी चालवतात, त्यांच्याकडे माझ्या आजोबांनी शेती गहाण ठेवली होती. ती शेती आम्ही थोडे थोडे पैसे देऊन सोडून घेणार होतो, पण त्यांना ते मान्य नव्हतं. त्यांना आमची जमीन बळकायची होती. अक्षय क्षीरसागर याचे राजनैतिक संबंध चांगले असल्यामुळे तो पोलिसांना हाताशी धरून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत आहे, आम्हाला फसवत आहे. गेल्या वर्षी पण आम्हाला 307 मध्ये फसवण्यात आलेलं होतं. यावर्षी पण माझ्यावर आणि माझ्या आईवर फॉस्को हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्या मुलीचा आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या मुलीने लोणीकंद पोलीस स्टेशन येथे मी शिवांजली ताईसोबत राहते, यांचा काही संबंध नाही असं म्हणली होती. तिला इथून घेऊन जाऊन अक्षय क्षीरसागर याच्या सांगण्यावरून आमच्यावर केस करायला लावली. त्या मुलीचं नाबालिक वयामध्ये लग्न झालं होतं आणि त्याच्यावर कारवाई करायची सोडून आम्हालाच या गुन्ह्यामध्ये फसवण्यात आलेलं आहे. या गुन्ह्याची सखोल चौकशी हवी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची विनंती. त्या मुलीचं CDR काढण्यात यावं, तिचं लोकेशन काढण्यात यावं, ती कुणापाशी राहत होती, म्हणजे कुणापाशी राहत होती, कधी कशी आली, आमचं पण CDR काढण्यात यावं, आम्ही कुठे राहत होतो आणि या गुन्ह्याची परत एकदा नव्याने चौकशी करण्यात यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची विनंती.